शेतकऱ्यांसाठीच्या ठळक बातम्या. थंडीच्या कडाक्याने फळपिकांना फटका, पुढील पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता. नगर बाजार समितीत कांद्याची विक्रमी आवक, 1 इयर ॲव्हरेज. शेतात जायला रस्ता नाही का? गावचा नकाशा पहा व ग्रामपंचायतीकडे करा अर्ज. साखर उत्पादनासह उतार्यात कोल्हापूर विभागाची आघाडी. कापसाचे दर हमीभावापेक्षाही 400 रुपयांनी खाली, कापसाच्या भावात घसरण. देशातून द्राक्ष निर्यातीला अडथळा, ग्रेप्स एक्सपोर्ट. वैजापुरात 44 दुकानांना ठोकले टाळे. संभाजीनगर. आंबा उत्पादक शेतकऱ्यांना व्याजमाफी, लोन इंटरेस्ट वेव्हर.